चौदाशे रुपये का? जरा चौदाशे रुपये. तर आज आम- आवक माफक प्रमाणात असेल, त्यामुळं निलाव लवकर झालाय. दावजी ट्रॅक्टर आहे नाही नाही. तर असा कांदा आहे मित्रांनो, बघू शकता, चौदाशे वीस रुपये गेलाय. बाराशे फिक्स, बाराशे घ्या. बाराशे रुपये. कडला कांदा हो? गंगापूर. बाराशे रुपये. तर बघू शकता मित्रांनो, आज दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस. तर आज आपण थोडं लेट आलो होतो, म्हणजे बरंचसे लेट आलो होतो. तर आपल्याला जेमतेम सात आठ ट्रॅक्टर भेटले निलावाचे. तर बघून घ्या व्हिडिओ आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून द्या. तर हा ट्रॅक्टर भेटलेला आहे आपल्याला, सोळाशे पंच्याहत्तर रुपये गेला आहे. क्वालिटी बघू शकता तुम्ही कशी. सोळा पंच्याहत्तर, एक हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये गेला. बघू आपण प्रयत्न करता आला तर सक संध्याकाळच्या चारच्या मार्केटला येण्याचा प्रयत्न करू. तर इकडे दोन ट्रॅक्टर बाकी आहे. चला तर त्यांचा निलाव बघून घेऊ, काय भाव गेला त्या. तर खादचं ट्रॅक्टर आहे मित्रांनो, बघू शकता, पाचशे ऐंशी रुपये गेले. तर शेवटचं ट्रॅक्टर आहे मित्रांनो, खादचं आहे, चारशे पन्नास रुपये गेले.